माझे नेहमी प्रयत्न राहतील की कुठल्याही गोरगरीब लोकांना अडचणी येणार नाहीत.
माझ्या मुलांना पण माझं हे सांगणं आहे की आपली बहीण असो किंवा भाऊ असो, त्यांच्या पाठीमागे उभं राहून, म्हणजे खंबीरपणे उभं राहून त्यांना सपोर्ट करून.
हा, प्रेरणादायी सगळ्यात मोठे म्हणजे माझे आई वडील, माझा भाऊ माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत की
सगळा प्रवास बघितलेला आहे. त्याच्यामुळं काय आहे की तिनं आपलं स्वतःहून जे काय यश मिळवलं आहे, तिचं तिला जे फळ मिळालं आहे.
यशाच्या शिखरावर जाण्यासाठी आपण हे खडतर प्रयत्न करणं गरजेचं आहे. आता माझ्या मुली
पालकांनी सुद्धा हे ध्येय ठेवून मुलींना आपल्या हे करावं, पाठिंबा द्यावा.
राहूनच अभ्यास केलेला आहे. अशी काही गरज नाही की तुम्ही मोठ्या शहराच्या ठिकाणी जाऊनच अभ्यास करावा. तुमच्या घरात
करण्याची वृत्ती आहे, ह्यासाठी तुम्ही प्रेरित करा. इथंच थांबू नका. त्यांना आर्थिक पाठबळ द्या आणि आपल्या मुलांचं भवितव्य उज्ज्वल करा.
तुमचा
5 वर्षापासून प्रवास चालू आहे, 5 वर्ष झाले.
आज माझ्या मुलीने जे यश मिळवले ते आमच्या आगम घराण्याचे भवितव्य उज्ज्वल केलेलं आहे. त्यामुळे आमचा आनंद असा एवढा आहे की गगनात सुद्धा मावू शकत नाही.
घरच्यांचा सपोर्ट असला तर तुम्ही काहीही करू शकता. तुम्ही जिद्द ठेवा, यश नक्की प्राप्त होतं. घरच्यांना तसेच मुलींना सांगणं राहील की तुम्ही अभ्यास केला पाहिजे, तुमचे ध्येय ठरवलं पाहिजे, ते पूर्ण केलं पाहिजे. डेथ झाली होती 31 डिसेंबर 2023ला आणि त्यांच्या सावडण्याच्या कार्यक्रमाच्या दिवशी मी हा पेपर दिला 2 तारखेला. नवीन पिढीला एवढंच सांगेल की तुम्ही न डगमगता, न खचता, अपयश प्रत्येक क्षेत्रात येतं, पण तुम्ही तुमची जर जिद्द असेल तर ते नक्कीच तुम्हाला यश प्राप्त होतं आणि तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत जाऊन पोचता.
नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter channel. आज वडगाव निंबाळकर या ठिकाणी कुमारी रेश्मा सुनिता विनायक आगम यांची महाराष्ट्र शासनातर्फे घेण्यात आलेल्या पाटबंधारे विभागात जलसंपदा विभागामध्ये त्यांची निवड आलेली आहे. त्यांचं प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन. आज त्यांची यशोगाथा, अत्यंत गरीब परिस्थितीमधनं ही शिकलेली विद्यार्थिनी आहे. समाजाला एक प्रेरणा म्हणून समाजामध्ये आत्ता सध्या भरकटलेली युवा पिढी आहे, समाजाला एक आपल्या योगदान समाजासाठी प्रति समाजामध्ये युवा पिढीला जे बाबा आत्ताची युवा पिढी भरकटलेली, जी शिक्षणापासून वंचित आहे किंवा नोकऱ्यांपासून वंचित आहे, त्यांना प्रेरणादायी असे यशोगाथा या ठिकाणी आपण त्यांच्याकडे घेणार आहोत. प्रथमतः नमस्कार, तुमचं प्रथमतः अभिनंदन.
नमस्कार सर. Thank you.
आता तुम्ही सांगा की बाबा तुमचं नाव परिचय द्या.
माझं नाव रेश्मा सुनिता विनायक आगम. माझी जलसंपदा अधिकारी म्हणून निवड झालेली आहे पुणे विभागामध्ये.
आता तुम्ही जलसंपदा विभाग या पदी निवड आली आहे, त्याबद्दल तुमचा यशस्वी वाटचाल कशी होती आतापर्यंतची?
सर्वात प्रथम माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा खंडाळा येथे झालं. त्यानंतर माध्यमिक शिक्षण आपल्याच गावात वडगाव निंबाळकर स्वतंत्र विद्या मंदिर वडगाव निंबाळकर येथे झालं. 11वी 12वीचं शिक्षण शारदानगर येथे झालं महिला महाविद्यालयात आणि इंजिनिअरिंग माळेगाव येथे झालं SVPM COEला. त्यानंतर मी अभ्यासाला सुरुवात केली 2019 साली.
पेपर देत गेले, प्रत्येक पेपर, काही पेपरमध्ये फेल्युअर आले, पण न डगमगता हा प्रवास चालू राहिला. आणि घरच्यांची सर्वात मोठी खूप खंबीर साथ होती. आई वडील, माझे भाऊ, चुलते, सगळ्यांची खूप खंबीर साथ होती. आजोबा ते प्रत्येक वेळी अपयश आलं की म्हणायचे की तू कर, तुला जमेल. आणि माझी तशी जिद्द होती, त्यामुळं आज पोस्ट मिळाली.
हा जो MPSCचा प्रवास आहे तुमचा, हा किती वर्षापासून चालू आहे तुमचा?
5 वर्षापासून प्रवास चालू आहे, 5 वर्ष झाले.
आतापर्यंत तुम्ही कोणते कोणते एक्झाम दिलेत?
आतापर्यंत MPSCच्या सगळ्या, म्हणजे कंबाईन, STI, ASO, PSI सगळ्याच्या एक्झाम दिलेल्या आहेत.
आत्ताची नवीन तरुण पिढी आहे, त्यांना काय सांगाल तुम्ही?
नवीन पिढीला एवढंच सांगेल की तुम्ही न डगमगता, न खचता, अपयश प्रत्येक क्षेत्रात येतं, पण तुम्ही तुमची जर जिद्द असेल तर ते नक्कीच तुम्हाला यश प्राप्त होतं आणि तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत जाऊन पोचता.
आत्ता तुम्ही एकूण 5 वर्ष बाहेर काढले, त्या मुलगी म्हणून तुमचं काय बाहेरचा प्रवास कसा होता, बाहेरचा अनुभव कसा होता?
हो. सुरुवातीला कोविडच्या अगोदर मी बाहेर होते, म्हणजे पुण्यामध्ये होते, सदाशिव पेठेमध्ये लायब्ररी, क्लास लावले तिथे. त्यानंतर कोविड आला, मग म्हणजे घरीच अभ्यास कंटिन्यू केला. मी घरी राहूनच राहूनच अभ्यास केलेला आहे. अशी काही गरज नाही की तुम्ही मोठ्या शहराच्या ठिकाणी जाऊनच अभ्यास करावा. तुमच्या घरात जर व्यवस्थित वातावरण, पोषक वातावरण असेल अभ्यासाचं, तर तुम्ही घरी राहून सुद्धा हे यश प्राप्त करू शकता.
आता ह्याच्यामध्ये ह्या MPSCचा प्रवास आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रेरणादायी कोण आहे तुम्हाला?
मला प्रेरणादायी सगळ्यात मोठे म्हणजे माझे आई वडील, माझा भाऊ माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत की तू कर, तुला जमेल. त्यांनी प्रत्येक वेळेस मला हे समजून सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे आज मी या यशापर्यंत पोहोचले आहे.
आता काय तुमचं नेक्स्ट टार्गेट काय आहे?
नेक्स्ट टार्गेट माझा अजून सुद्धा राजपत्रित अधिकारीसाठी माझा प्रयत्न करायचे आहेत.
आता तुम्ही हे सिलेक्शन झालात, ह्या विभागाबद्दल तुम्हाला थोडी माहिती?
हा जलसंपदा विभागामध्ये निवड झालेली आहे माझी. आणि हा विभाग म्हणजे पूर्ण आपल्याला पाणी पुरवठा किंवा छोट्या मोठ्या गावांना जे पाणी पुरवलं जातं त्याबद्दल काम करतो. तर माझे नेहमी प्रयत्न राहतील की कुठल्याही गोरगरीब लोकांना अडचणी येणार नाहीत.
आता तुम्ही ही जी एक्झाममध्ये पास झालात, ह्याच्यामध्ये कसा प्रिपरेशन केलं किंवा कशा प्रकारे तुम्ही अभ्यास केला?
अभ्यास करताना 2 एक्झाम झाल्या ह्याच्या एकंदरीत. पहिल्या पेपरमध्ये मला चांगलं मार्क्स मिळाल्यामुळे दुसऱ्या पेपरची चांगली तयारी केली आणि तो पेपर ॲक्च्युली माझे आजोबा मस्कू नारायण आगम यांची डेथ झाली होती 31 डिसेंबर 2023ला आणि त्यांच्या सावडण्याच्या कार्यक्रमाच्या दिवशी मी हा पेपर दिला 2 तारखेला, 2 जानेवारी 2024ला आणि त्यांच्या आशीर्वादानेच आज माझं सिलेक्शन झालेलं आहे असं माझं म्हणणं आहे.
आत्ताच्या युवा मुलींना, युवा पिढीला तुमचं काय बाबा, कशा प्रकारे ह्या क्षेत्रामध्ये आलं पाहिजे, कसं सातत्य दिलं पाहिजे, किती वेळ दिला पाहिजे?
माझ्या मुलींना एवढंच सांगणं राहील की तुम्ही घरचे ॲक्च्युली काय होतं, बरेच जण घरचे लगेच लग्नाच्या शिक्षण झालं किंवा ग्रॅज्युएशन झालं की मुलींच्या घरचे लगेच लग्नाच्या मागे लागतात, लग्न करून टाक, नंतर शिक, असे बऱ्याच जणांचे विचार असतात. माझं घरच्यांना तसेच मुलींना सांगणं राहील की तुम्ही अभ्यास केला पाहिजे, तुमचे ध्येय ठरवलं पाहिजे, ते पूर्ण केलं पाहिजे. काही लग्न करून सुद्धा पूर्ण करतात, काही लग्न न करता पूर्ण करतात, पण त्या घरच्यांचा सपोर्ट असला तर तुम्ही काहीही करू शकता. तुम्ही जिद्द ठेवा, यश नक्की प्राप्त होतं.
तुमचा रोजचा अभ्यासाचा दिनक्रम कसा असायचा?
रोजच्या अभ्यासाचा दिनक्रम सकाळी माझा रात्री स्टडी होत नाही, सो मी सकाळी पहाटे उठून 4 वाजता उठून स्टडी करायचे, परत 12 वाजता जेवण, परत दुपारी स्टडी, थोडीशी झोप आणि परत स्टडी रात्री, असा माझा दिनक्रम असायचा.
शहरात राहण्यापेक्षा गावाकडे राहून हा अभ्यास होतो का, किंवा ह्या प्रिपरेशन करता येईल का, ह्यातनं सक्सेस मिळू शकतो का?
आपला माइंडसेट मॅटर करतो कोणत्याही गोष्टीत. तुम्ही ठरवलं की तुम्हाला करायचंच आहे, मग तुम्ही कुठेही राहून तो स्टडी करू शकता. तुम्ही घरी राहून करू शकता, शहरात राहून करू शकता. शहरात राहायचे खूप सारे अडचणी सुद्धा असतात, खायच्या अडचणी, राहायच्या अडचणी, म्हणजे तुमचे पैशाचे काही जे पैशाचे विषय असतात. तुम्ही घरी राहून सुद्धा, मी स्वतः 2020 कोविड नंतर घरी राहून अभ्यास केला आणि हे यश प्राप्त केलं.
आज माझ्या मुलीने जे यश मिळवले ते आमच्या आगम घराण्याचे भवितव्य उज्ज्वल केलेलं आहे. त्यामुळे आमचा आनंद असा एवढा आहे की गगनात सुद्धा मावू शकत नाही, एवढा आनंद आम्हाला आज झालेला आहे. आणि आम्हाला इतरांना पण सांगणं असं आहे की मुलींनी सुद्धा हे ध्येय ठेवून, त्यांच्या पालकांनी सुद्धा हे ध्येय ठेवून मुलींना आपल्या हे करावं, पाठिंबा द्यावा.
नमस्कार, माझं नाव श्री विनायक मस्को आगम, सेवानिवृत्त मुख्याध्यापक. माझं या मुलीच्या यशामध्ये तिची जिद्द, चिकाटी आणि सहनशीलता आणि हे करण्याचं धाडस तिच्यामध्ये अतिशय प्रभावीपणे तिने ते राबवलेलं आहे आणि माझा तिला कायम सपोर्ट राहिला आणि त्या सपोर्टचं तिनं चीज केलं. माझं या गावातील किंवा परिसरातील जे तरुण मुलं मुली आहेत त्यांना एवढंच सांगणं आहे की बाबांनो, पुढची शिक्षण घेत असताना आपल्या मनामध्ये सहनशीलता असली पाहिजे, धैर्य असलं पाहिजे, चिकाटी असली पाहिजे आणि करण्याची वृत्ती असली पाहिजे आणि यश नेहमी आपल्या पाठीमागे येत असतं. यशाच्या शिखरावर जाण्यासाठी आपण हे खडतर प्रयत्न करणं गरजेचं आहे. आता माझ्या मुलीनं जो पेपर हा दिला त्याच्यामध्ये यश मिळवलं, त्यामध्ये माझ्या वडिलांचं निधन झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी सावडण्याचा कार्यक्रम होता, त्या दिवशी दहावा होता, परंतु याच्यामध्ये न गुरफटता मी तिला स्पष्टपणे सांगितले, बाबा तू या ठिकाणी न थांबता तुझा पेपर तू दे आणि नक्कीच त्या ह्याचं तिला जे मी धाडस दिलं की धैर्य दिलं त्याचं तिनं चीज करून दाखवलं आणि त्याचं फळ आज आपल्याला पाहायला मिळत आहे.
या परिसरातील शिकणाऱ्या मुलं मुली आहेत, यांच्या आईवडिलांना सांगू इच्छितो की बाबांनो, तुम्ही या या इथपरच थांबू नका, तिथून पुढं तुम्ही त्यांना सपोर्ट करा आणि त्या मुलांची जी काही चिकाटी आहे, धैर्य आहे, करण्याची वृत्ती आहे, ह्यासाठी तुम्ही प्रेरित करा. इथंच थांबू नका, त्यांना आर्थिक पाठबळ द्या आणि आपल्या मुलांचं भवितव्य उज्ज्वल करा.
रेश्माचा चुलता आहे, ती माझी पुतणी आहे. तिनं अतिशय कष्टानं, जिद्दीनं अभ्यास करून इथपर्यंत पोचली. तिचा मी सगळा प्रवास बघितलेला आहे. त्याच्यामुळं काय आहे की तिनं आपलं स्वतःहून जे काय यश मिळवलं आहे, तिचं तिला ते फळ मिळालं आहे. या समाजामध्ये जेणेकरून जे मुलं मुली अभ्यास करतात, चिकाटीने अभ्यास करून इथपर्यंत पोचा, एवढीच माझी इच्छा आहे.
नमस्कार, मी निलेश विनायक आगम, रेश्मा विनायक आगम हिचा मी मोठा भाऊ. तिने खूप अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये शिकली, परत परीक्षेमध्ये यशस्वी झाली. तिला माझा कायमस्वरूपी पाठिंबा राहिलेला आहे. परत तसंच की तिने खूप खडतर परिस्थितीमध्ये त्यांनी परीक्षा देऊन अभ्यास करून ती परीक्षा पास झालेली आहे. बाकीच्या मुलांना पण माझं हे सांगणं आहे की आपली बहीण असो किंवा भाऊ असो, त्यांच्या पाठीमागे उभं राहून म्हणजे खंबीरपणे उभं राहून त्यांना सपोर्ट करून त्यांना परीक्षेमध्ये कसं यश घेता येईल किंवा अभ्यास करता येईल ह्याच्यामागे आपण बघितलं, प्रेरणा दिली पाहिजे.